नमस्कार, आज आपण पावसाळा विशेष एक रानभाजी बनवणार आहोत. कंटोळीची भाजी कशी तयार करायची ते पाहूया. तर कंटोळी ही वर्षभरामध्ये फक्त पावसाळ्यामध्ये एकदा येणारी भाजी. दिसायला थोडे कारल्यासारखे हे दिसतात. तर इथे मी पाव किलो कंटोळी स्वच्छ धुवून गोल स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. या भाजीला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. कंटोळी, करटोले, कटेले असे या भाजीला म्हणतात. तर भाजी कशी तयार करायची ते बघूया. इथे कढईमध्ये एक मोठा चमचा तेल मी गरम करून घेतलेला आहे आणि तेलामध्ये जिरं मोहरी घातलं. त्यानंतर 2-3 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या त्या घातलेल्या आहे. त्यानंतर हिंग घातला, साधारण 2 चुटकी एवढा हिंग आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये मी टोमॅटो घालते आहे. तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो घालायचा आहे. कांद्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये अगदी थोडं मी मीठ घालते आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट व्हावा, चांगला शिजावा यासाठी थोडं मीठ घालून घेतलं. तर कांदा टोमॅटो छान इथे तेलामध्ये परतून घेतलेले आहे. टोमॅटो बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा धणे पावडर घातलेली आहे. आपल्या चवीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा मी इथे लाल तिखट घातलं. आपल्या चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घ्यायचं आणि व्यवस्थित सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये थोडा गरम मसाला घालते आहे. साधारण पाव चमचा मी इथे गरम मसालासुद्धा घालून घेतला. सर्व साहित्य मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण कंटोळीचे हे काप घालून घेणार आहोत. तर ही कंटोळी साधारणतः कारल्यासारखी दिसायला दिसते, परंतु कारल्यासारखी कडवट नसते आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये वर्षभरातून एकदाच येणारी ही भाजी आहे. औषधी गुणांनी संपन्न असल्यामुळे एकदा तरी ही बनवायलाच पाहिजे. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. साधारण 1 मिनिटभर मंद आचेवर एक दणदणीत वाफ आल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आणि भाजी परतून घ्यायची आहे. गरज वाटली तर थोडं पाणी घाला, बाकी ही भाजी वाफेवर सुद्धा अगदी छान बनून तयार होते. तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या भागामध्ये या भाजीला कोणत्या नावाने ओळखलं जातं. आणि आता एक मी इथे पीस चेक करून पाहिलं तर अजून भाजी शिजलेली नाही. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आता पुढे साधारण 3 मिनटं मी इथे अगदी मंद आचेवर ही भाजी शिजवून घेतलेली आहे. मध्ये मध्ये मी भाजी हलवत होती, सोडून द्यायची नाही, नाहीतर भाजी खाली करपून जाते.
आणि आता आपण भाजी चेक करून बघूया. तर भाजी शिजायला तसा खूप वेळ लागत नाही, लवकरच शिजून जाते भाजी. हे बघा, छान मऊ इथे ही कंटोळी शिजलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे खोबऱ्याचा किससुद्धा घालू शकता किंवा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालू शकता. तर मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा एक मोठा चमचा एवढा कूट घातलेला आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर नसेल तर लिंबूचा रससुद्धा घालू शकता. त्यामुळे मस्त अशी ही भाजी चमचमीत चटकदार बनून तयार होते. आता झाकण न ठेवताना साधारण अर्धा ते 1 मिनटं आपण भाजी अजून शिजवून घ्यायची आहे. गॅस मी अजून बंद केलेला नाही. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता मी इथे गॅस बंद करते आहे. अगदी छानपैकी कंटोळीची ही भाजी वाफेवरच बनून तयार होते. छान चमचमीत आणि टेस्टी अशी ही Kantolichi bhaji एक वेळा नक्की करून बघा. डब्यासाठी सुद्धा तुम्ही ही बनवू शकता, साईड डिश म्हणून खाऊ शकता. माझा हा आजचा व्हिडिओ, ही आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद.